कारल्याची अशी भाजी एकदा बनवून बघा. भरली कारली बनवतीये मी, पण याच्यामध्ये कांदा लसूण वगैरे काहीही घालणार नाहीये. मसालासुद्धा इतका अप्रतिम होतो की खमंग अशी भरली कारली तयार होतात. कशी बनवायची ते पटकन बघूयात. काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा चिंच जी आहे ना ती भिजवून ठेवायची. काय होतं, ऐन वेळेला चिंचेचं लक्षात येतं आणि मग ती भिजवण्याच्या मागे लागतो आपण. त्यामुळे कारल्याची भाजी कधीही करताना पहिली चिंच आधी भिजवून घ्यायची. आता मी ही कारली कट करते ना, अशी मोठी मोठी कारली कट करून घ्यायची. आता कारली कट करून घेतल्यानंतर त्याच्यातल्या बिया ज्या आहेत ना त्या सगळ्या काढून घ्यायच्या. आता बिया कशा काढायच्या ते तुम्हाला सांगते, म्हणजे बऱ्याच जणांना माहितीही असेल ह्या पद्धतीने. काय करायचं, आपलं साल काढणं असतं ना, त्या साल काढणं आहे ना ते आतमध्ये याच्या घुसवून मग व्यवस्थित असं गोलाकार आपण आतला पूर्ण भाग काढून घेऊ शकतो. हे बघा मी काढते ना, अशा पद्धतीने पटकन तुम्ही असं कारल्यातल्या आतल्या बिया ज्या आहेत त्या काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदम सोपी पद्धत आहे ही, चमचा वगैरे सुद्धा यूज करू शकता, पण साल काढण्याने कसं होतं पटकन बिया निघतात. अशा पद्धतीने सगळ्या कारल्याच्या बिया आपण काढून घ्यायच्या. आता इथे आतला मसाला तयार करण्यासाठी एक वाटीभर मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते छान असे खरपूस भाजून घ्यायचे, कारण की शेंगदाणे आपण इथे कांदा लसूण वगैरे काहीही वापरणार नाही आहोत. तर शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे झाल्यानंतर आहे ना अर्धी वाटी मी इथे खोबरं घेतलेलं आहे. खोबरंही असंच भाजून घ्यायचं. तर पॅन गरम असतो त्यामुळे खोबरं अगदी दोन मिनिटांमध्ये भाजलं जातं. खोबरं भाजून झालं की लगेचच चार ते पाच चमचे बडीशेप भाजून घ्यायची. इथे बडीशेप घालायची, खूप अप्रतिम लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. बडीशेप घालून घ्यायची. मसाल्याला फार जास्त काही लागत नाही, या तीनच गोष्टी आपल्या भाजून घ्यायच्या. भाजून झाल्यानंतर हे सगळं आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरमधून वाटून घेण्यासाठी आपण जे भाजे भाजलेले दाणे आहेत, खोबरं आहे आणि बडीशेप आहे ती घालून घ्यायची. त्याच्यानंतर बाकीचे आपले सगळे मसालेही घालून घ्यायचे. इथे मसाला लाल तिखट मी दीड चमचा घातलेला आहे, तुम्हाला कमी जास्त हवं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे एक चमचाभर गरम मसाला घालून घेतलेला आहे मी. नंतर एक अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि दोन तीन छोटे छोटे गुळाचे तुकडे घातलेले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ. आता ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याची पावडर तयार करून घ्यायची. आपला मसाला तयार झाला. आता मसाला सगळा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि आपण जी चिंच भिजवलेली आहे ना ती चिंचेचा कोळ जो आहे तो स्मॅश करून घ्यायचा आणि त्याचं पाणी ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं. हे बघा मसाला मी अशा पद्धतीने व्यवस्थित तयार करून घेतलेला आहे. आता ह्या कोळ्याचं कोळ जो आहे त्या कोळ्याचं पाणी काढून घेते मी आणि स्मॅश करून हे सगळं पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. चिंच आणि गूळ कारल्याच्या भाजीसाठी महत्त्वाचा असतो, त्यामुळे हे घालून घ्यायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि मिक्स झाल्यानंतर कारल्याच्या आपण जे होल तयार केलेले आहेत ना त्याच्यामध्ये हे व्यवस्थित असं कारल्यामध्ये भरून घ्यायचं. तुम्ही इथे बघत असाल कारलं मी आधी बिलकुलही वाफवून घेतलेलं नाही आहे, कारण की काय होतं कारलं वाफवून घेतलं ना की त्याच्यातले पौष्टिक जो पणा असतो ना तो जरा अर्धा निघूनच जातो आपण वाफवून घेतो त्यामुळे. त्यामुळे मी इथे कारलं वाफवून घेतलेलं नाही आहे, डायरेक्टच शिजवणार आहे मी हे. आणि खूप छान होतं. एकदा तुम्ही अशा पद्धतीने ना नक्की ट्राय करून बघा. थोडंसं कडवट राहतं, हरकत नाही, पण मसाला आतमधला इतका खमंग असतो ना की त्या का कारल्याचा कडवटपणा जाणवतही नाही, इतकं अप्रतिम होतं. हे बघा अशा पद्धतीने मी सगळी कारली भरून घेतलेली आहेत. आता काय करायचं, पॅनमध्ये तेल घ्यायचं. दोन ते तीन चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे पॅनमध्ये आणि ह्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. म्हणजे साधारण एक चमचाभर मी इथे मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडली ना की मग ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचं. बाकी याच्यामध्ये काहीही घालायचं नाहीये. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये जी आपण कारली भरलेली आहेत ना ती सगळी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. काहीही घालायची गरज पडत नाही बाकी. आणि अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची, तुम्ही सहज पटकन बनवू शकता. फक्त एक आहे इथे शिजायला थोडा वेळ लागतो, एक पंधरा ते वीस मिनिटं वेळ लागतो कारली शिजायला, कारण की आपण आधी वाफवून घेतलेली नाही आहे, डायरेक्ट शिजवतोय ना, त्यामुळे पंधरा ते वीस मिनिटं वेळ लागतो. पण जास्त इन्ग्रेडियंट्स लागत नाहीत, पटकन होऊन जातं. जास्त म्हणजे मसाला वगैरे काही करायची किंवा वाटण वगैरे करायची ह्याला काही गरज पडत नाही. आता ही कारली घालून झाल्यानंतर उरलेला जो मसाला आहे ना तो वरून ह्याच्या घालून घ्यायचा कारल्यांच्या. मी आता जो माझ्याजवळ उरलेला मसाला आहे ना तो मी ह्याच्यामध्ये घालून घेते. ह्याच्यामध्ये मीठ आणि तिखट वगैरे वरून काही घालायची गरज नाही, कारण की आपण मसाल्यामध्येच सगळं घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचीही गरज नाही आणि तिखटाचीही गरज नाही. हा मसाला वरून घालून घेतला ना की तुम्हाला जर का आता कारल्याचा रस्सा हवा असेल फार जास्त तर जास्त पाणी घाला, तुम्ही इथे दोन भांडी पाणी घाला. पण मी आता इथे कोरडं कारलं बनवणार आहे, त्यामुळे शिजण्यापुरतं फक्त मी अगदी अर्ध भांडं ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता शिजव बाकीचं कारलं जे आहे ते आपण वाफेवरतीच शिजवणार आहोत. आता मी इथे वाफेवरती हे शिजवून घेते. आता हे बघा इथे मी एकदा बघितलं तर इथे साधारण अर्ध तरी कारलं आपलं शिजलेलं आहे. अजून थोडंसं शिजायचं बाकी आहे, पण मी इथे पलटून घेते सगळी कारली, कारण की काय आहे की दुसऱ्या बाजूनेही ती शिजली पाहिजे. आता तुम्हाला जर का ह्याच्यामध्ये रस्सा हवा असेल ना तर तुम्ही इथे एक भांडभर पाणी अजून घालू शकता, म्हणजे रस्सेदार कारलं तयार होईल. मला इथे काय आहे फक्त भरलेलं कोरडं कारलं करायचं आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने करून घेते. हे कारलं तुम्ही पोळीच्या बरोबर, भाकरीच्या बरोबर, भात वरणाच्या बरोबर खाऊ शकता, खूप अप्रतिम लागतं. एकदा नक्की ट्राय करा. Recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गार्निशिंगसाठी कोथिंबीर घाला आणि खायला घ्या, खूप अप्रतिम लागतं. Recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.